मला एस पींनी सुद्धा फोन केला होता की तुमको संरक्षण चाहिए क्या? मी म्हणलं मेरे को नको संरक्षण, परंतु दुसऱ्याच्या हाताने पर हाताने काटा निघाला पाहिजे हे सुद्धा डोकं चालवणारी काही मंडळी बीड जिल्ह्यात आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या आपल्याच जिल्ह्यातले ते नेते मंडळी आहेत, त्यांचेच हे कार्यकर्ते आहेत. यातलं कोणाचं डोकं आणि याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण याची चौकशी करण्यासाठी मी पत्र त्या ठिकाणी देणार आहे. फक्त ते अंजली दमानिया ताई आणि त्या दुसऱ्या तृप्तीताई यांना विनंती आहे, तुम्हाला तुम्हाला काय स्टेटमेंट करायचंय, काय करायचं तिकडलं तिकडं करा. ज्या गोष्टीत तुम्हाला माहिती नाही त्या गोष्टीमध्ये विनाकारण तोंड घालायचं काम करू नका, अशी माझी त्यांना विनंती राहील.
अंजली दमानिया म्हणाले suresh dhas हिंदी चित्रपट जास्त बघतात.
हा चित्रपट दाखवला नाही, त्यांना माहित नसेल.
तुम्ही म्हणाले तुम्ही म्हणाले पोलिसांनी तुम्हाला सांगितलं सुरक्षा घ्या, म्हणजे पोलिसांना पण इनपुट आहे का हे की तुम्हाला?
शंभर टक्के आहे, काही अधिकाऱ्यांच्या मध्ये तो आहे. म्हणजे हे ते सलमान खानचं नाही का प्रकरण, लॉरेन्स बिश्नोई, तसं कुणीतरी बिश्नोई समाजाचे लोक बोलवायचे. ते बिश्नोई समाजाचे लोक सिरियसली असतात, मग त्यांच्याकडून हे लॉरेन्स बिश्नोईकडे जावं, तिकडल्या तिकडं काटा निघावा यांचा, अशा पद्धती इतकी भांगार मेंटॅलिटी तुम्ही राजकारणामध्ये ठेवता. अरे कोणत्या प्रकाराला चाललात तुम्ही, काय चाललात आणि थायथायाट काय करता? हा,
म्हणजे गेवराई गेवराई बिश्नोई गँग
तुमच्या जीवाला धोका आहे तर
हे बघा, माझ्या जीवाला भे धोका आहे आमका आहे, तरी मी कोणाला कशालाच भेट नाही, त्यामुळं ते प्रश्नच येत नाही.
नाही बिश्नोई गँग कडूनच तुमची सुपारी दिली जाणार असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, गँग गँगचा बिश्नोई गँगचा संबंध नाही. बिश्नोई समाजाचे लोक बोलवले, चार लोक बोलवले, ते काय हवेतून येणार नाहीत ना. राजस्थानमध्ये आहे ना बिश्नोई समाज, मग राजस्थानमधून ते चार लोक आले आणि कशावर आले? तुम्हीच दाखवलेल्या उपोषण स्थळावर आले. कोणी उपोषण केलं होतं, कशासाठी केलं होतं, कुणाचे लोक बसले होते, कुणाचे कार्यकर्ते बसलेले होते तिथं? हा, आणि काय बोलायचं, बोलण्याचा दर्जा आहे का यांचा कोणाचं? कुणीकडे बोलायचं, उचलायची जीभ की लावायची टाळ्याला, कुणीकडे बोलायचं, काय बोलायचं, आम्ही आपलं जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो, याचा अर्थ असं थोडीच.
तो कोण नेता आहे जिल्ह्यात तुम्ही म्हणताय तसं?
ते तुम्ही ते कोण उपोषणाला बसले होते त्याचे व्हिडिओ आहेत, उपोषणाच्या स्थळी केलेली यांची भाषणं आहे. एक दिवस उपोषण नव्हतं ते मुंबईमध्ये, मला वाटतं पाच सहा दिवस उपोषण चालू होतं आणि बिश्नोई समाजाचे लोक त्याच उपोषण स्थळी आलेले. ते सगळं गोळा करा ना तुम्ही. आणि बीड जिल्ह्यातला एक अँकर का काय एक कोणता तरी टीव्हीवाला आहे, तो सारखा तेच इथं म्हणजे खोक्याच्या इथं दाखवायला तोच, मोर्चा दाखवायला तोच, बिश्नोईचे लोक आणायला आणि त्यांचे भाषण आणायला तोच. अरे काय अँकर बी तुम्ही आता तुम्ही बी ह्याच्यात सामील व्हायला लागले.
आमचं नसावं.
कोणाच्या सांगण्यावरती हे करतात बरं का? त्याला अँकरने अँकरचाच दर्जा ठेवावा, राजकारणाच्या एवढं आहारी जाऊ नये असं मला वाटतं.
थोडक्यात तुमचा पूर्वाश्रमीचा मित्रच आता जीवावर उठला म्हणायचं.
नाही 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 मी आत्ता नाव घेणारच नाही. मी आधी पत्र देतो मुख्यमंत्र्यांना, याची चौकशी करा म्हणतो. हे असं काय भाजीपाला आहे काय तुमच्याकडे? काय खून करण्याचे तुम्हाला परवानगी घेतलं का? संतोष देशमुखला एवढा निर्घृण हत्या करून बी तुमचं भागलं नाही का? अजून पुढे एखाद्या आमदाराला मारायचं, आणखी कोणाला मारायचं? हा, आता आज जाऊन बसलेत ना ते, आता बी गप बसा ना, तिथं हाणामाऱ्या करते.
जिल्ह्याला जिल्ह्याला महाराष्ट्राला तुमची गरज आहे, तुम्ही सुरक्षा घ्यायला पाहिजे पोलिसांकडे.
मी नाही घेणार, मला वाटत नाही आवश्यकता बरं का. पण डोकं कसं चालवायचं बघा. थायथायट कुठं घालायचा? खोक्यावर. अरे त्या खोक्या अटक झाला किंवा त्या खोक्यावरती कारवाई झाली, उलट खोक्यावर कारवाई करा मीच म्हणलं. त्याचं जर काही चुकलं असेल तुम्ही कारवाई करा, चुकलेलं आहे त्याचं, त्याचं समर्थन मी केलं का? नाही. पण मी एवढंच म्हणलं की गरीब समाजातलं आहे ते, सोनं बिनं व्हेंटेक्स फेंटेक्सचं सोनं घालतंय आणि पैसे त्या दुसरा एक मित्र आहे त्याचा, त्याला कोणी गाडी का देत नव्हतं, मुथूट फायनान्स दुसऱ्याच्या नावावर काढला आणि ते पैसे डॅशबोर्डवर मांडले.
पैसे
आता त्या ज्या समाजाच्या याच्यातले अजून पहाटच झाले नाही त्यांची काय अवस्था आहे अजून? शेड्यूल ट्राईबचे शेड्यूल ट्राईब आहेत ते. अरे तुम्ही एखाद्या शेड्यूल ट्राईबच्या मागे किती लागायचं, काय करायचं, त्याचा थायथाट दाखवायचा आणि त्याच्यातून बिश्नोई आणून तिथं हे करायचं, म्हणजे हे किती अक्कलवान लोकांचं काम आहे, जरा ओळखून घ्या असं माझं मत. बीड जिल्ह्यातलं पोलीस दल या जनरल याच्या म्हणजे बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदलण्यात यावं अशा प्रकारची मागणी मी आणि मला वाटतं एस पी हे त्यांच्या सबऑर्डिनेटवरती, ते नवीन आहेत, नावही नवीन आहेत त्यांचं आणि नवीन आहेत, इतक्या नवीन अधिकाऱ्याच्या हातामध्ये हा असला आमचा एवढा खतरनाक जिल्हा कसा काय देण्यात आला काही कळत नाही. स्वतः हेडक्वार्टरला असताना तिथं जेलमध्ये हाणामाऱ्या होतात. हा, आणि आत्ता अंबाजोगाईला एक खून झाला म्हणताय, व्हिडिओ तयार करून मशिदीची घटना घडली, म्हणजे अर्धमासलेची.
हा, त्याचाही व्हिडिओ काढलाय पठ्ठ्यांनी.
अर्ध
जिलेटिननी ते उडवून देण्याचा प्रकार झाला आणि ते फुल टू नशेतले आहेत कार्यक्रम. त्याला काय कोणी त्याच्या पाठीमागे नाही, काय नाही, पण फुल तरार असलेले लोक, त्यांनी तो उद्योग केला. अंबाजोगाईला खून झाला, परवा परळीला देशमुखचा खून झाला ना, डोक्यातच शिरसाळ्याला. आणि मग तिथला जो तो दहिफळे का काय नावाचा अधिकारी आहे त्याच्यावरती मी टीका केली, भास्कर केंद्र केली. आतापर्यंत एस पीने केलं काय? इतके दिवस एस पी तुम्ही इथं आलेला आहात, मी नाही, मी टीका केली, अंजली दमानी यांनी केली पोलीस दलातल्या काही अधिकाऱ्यांच्या बद्दल, कर्मचाऱ्याबद्दल. त्याच्यानंतर मला वाटतं तृप्तीताई देसाईंनी केली. अजून जो कोणी बीड जिल्ह्याच्या या खून प्रकरणावर बोलतो त्यांनी सुद्धा पोलिसांचे नावं घेतली. हे पोलीस अजून बी ज्यांच्यावरती तीनशे सात दाखल झाले आणि महादेव मुंडेच्या खुनाशी ज्यांचा संबंध आहे त्या आरोपींबरोबर भास्कर केंद्रे बैठका करून देत असेल, हे किती वाईट आहे.